ठेवला ना ताईचा फोन?
हम्म.
ताईचा फोन ठेवला?
काय?
ताईचा फोन ठेवला का आता?
हम्म. ये लाईक केल्याबद्दल धन्यवाद भाऊ. कोणाची पहिली एंट्री झाली. धन्यवाद धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. वा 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 वा. नमस्कार गोरख दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. काय म्हणता गोरख दादा, केली की नाही बैलाची तयारी मग? बैल पोळ्याची तयारी नाही केलं का? सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि कमेंट करा. हो का? मस्त मस्त गळ्यामध्ये घुंगरवाळ्या, घंट्या, <laughs> लय मस्त आवाज असतो त्यांचा. तुम्हाला पण बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा संदीप दादा. झाली का नाही बैल पोळ्याची तयारी? शिंगाला रंग देणे, <laughs> बैलाच्या अंगावरती झुला चढवणे. Thank you Sandeep दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. हो का? गणेश दादा जय भीम, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. आणि बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा दादा, गणेश दादा. ओम साईराम जगदीश दादा. पुण्यात नाही साजरा करत बरं का पोळा, पुण्यात भाद्रपद महिन्यामध्ये असतो पोळा.
9307187953. 9307187953. धन्यवाद दादा. जय श्रीताई नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा जय श्रीताई. आमच्याकडे बैलपोळा आहे, तुमच्याकडं पुण्यामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये असतोय. नमस्कार ताई, नमस्कार. 9307187953. काका नमस्कार. बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा काका तुम्हाला पण. कशी तयारी चालू आहे बैलपोळ्याची काका? हो ना, हो पुण्यामध्ये. हो आला आला दादा. गोरा काहेर नमस्कार. जय श्रीताई म्हणतात. नमस्कार सागर भाऊ. संदीप देशमुख दादा नमस्कार. जय श्रीताई म्हणतात. हो जेवण झाले ना ताई? नमस्कार गोरख दादा. आला आला आला. ट्रू कॉलरला मेसेज आला तुमचा. गोरख आहेर यांचा कॉल येत आहे. व्हॉट्सअपला मेसेज पाठवा आता. संदीप दादा कोपरगावमध्ये कोणतं गाव? जगदीश दादा म्हणतात. नमस्कार ताई. आपल्या जय श्री संदीप दादा म्हणतात जय श्री ताई. हे जय श्री ताईची कमेंट आहे हाय टुरल. थांबा बरोबर का, थांबा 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 थांबा. यांच्या कमेंटच आहे टुरले. एकच मिनिट रे. हा सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
अरे हो यार, स्पीकर आणावं लागल. घनराणी घनराई सा.
स थेट आणि री कॅ मा कॅम श ने च ती संदीप देशमुख 3882, दहेगाव बोलका, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दहीगाव बोलका, तालुका अहमदनगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. हा.
3 चॅट ने श कॅ कॅमेरा री ग्री आणि समाप्त थेट 7 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
काय रडा असेल इंजेक्शन घ्यायच्या वेळेस चांगला. कसं?
7 थेट आणि ग्री री कॅम माय श ने चॅट 3 संदीप देशमुख 3882, अहमदनगर नाही अहिल्यानगर सर बटन.
हा, अहिल्यानगर. हो दादा हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्या पण तेच ते तोंडात आलं नाव.
संतोष सवाले, दिलीप दादा काय चाललंय, पाऊस पाणी आहे का नाही तिकडे? आमच्याकडे खूप पाऊस आहे हो बटन.
आमच्याकडे उघडला भाऊ संतोष दादा पाऊस.
3 बट संदीप देशमुख 3882, दहेगाव बोलका, तालुका कोपर.
हम्म.
3 संत संदीप 3 जगदीश जोकर, आपला बोल ZLEHE दादा बटन.
आपलं बोलणं झालेलं आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जगदीश दादा म्हणतात संदीप दादा.
2 चॅट निर्माण कर शेअर कॅमे मा कॅम रि ग्री आठ सम थेट 8 5 आता पाहत आहेत 6 लाईक.
संतोष भाऊ म्हणते पाऊस आहे. संतोष भाऊ, आमच्याकडे तर उघडायचं. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
8 थेट स 8 कॅ कॅ श च प्रियंका पटेल, लाईक केलं बटन.
धन्यवाद प्रियंका दिदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला.
चॅट शेअर कॅम माय कॅम रि ग्री आणि स थेट 8 4 आता पाहत आहेत 6 लाईक.
सागर भाऊ गायब झाले काय?
8 थेट आणि कॅम मा कॅम श न 3 संदीप देशमुख 3882, जगदीश दादा पोहेगाव ना बटन.
जगदीश दादा पोहे गावना.
3 प्रियंका पटेल, घर दाखवा दादा तचमच बटन.
ओके ताई, पाठीमागच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकच थांबा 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 ताई.
बघा, थांबा, मला तर काही दाखवता येणार नाही, दिसणार.
चॅट पर्याय निर्मा शेअर कॅमेरा सुरू करा बट समा आणखी शॉर्ट तयार करा आणि थेट 9 मिनिट 4 आता पाहत आहेत 6 लाईक.
बघा बरं प्रियंका ताई, दिसतं का? तर मला तर फक्त सांगता येणार पण नाही.
न थेट आणखी शॉर्ट री कॅमेरा मायक्रो पुढील कॅमेरा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा बरं, आईला. दिसतं का प्रियंका ताई? कमेंट करा. प्रिय ताई. बरं वा, काय वार आहे बा.
पुढील कॅमेरा, मागील कॅमेरा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माय कॅमेरा शॉ आणि थेट 5 आता पाहत आहेत 6 लाईक 10 आणि माय मागील चॅट प्रियंका पाटील घर दाखवा दादा. चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर बॉटम chat निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट ला संदीप देशमुख 3882. हो हो जगदीश दादा, आलं लक्षात बटन.
हो हो जगदीश दादा, आलं लक्षात संदीप दादा.
सक्रिय एक प्रियंका पाटील हो हो बटन.
बरोबर.
स एस एक बट SGR नियंत्रक सरना बांगला दाखवा बटन. हे प्रियंका पाटील नाही दिसत बटन.
हा.
हे प्रियंका पाटील नाही दगस्त बटन.
काय म्हण?
3 गोरख आहे. पोळा किती वाजता फुटतो तुमच्याकडे बटन.
आमचे 3-4 वाजता आहे पोळा.
सक्रिय कर 3 जगदीश डोकर टाकली ब्राह्मगाव बटन.
4-5 लाच फुटल. टाकी ब्राह्मगाव.
मेसेज हे मेसेज मागे घेतला प्रियंका संदीप देश प्रियंका पाटील घर दाखवा दादा.
अरे डिलीट ना करू.
हे मेसेज गोरख प्रियंका पाटील नाही दग हे
मेसेज नका डिलीट करू बाबे हो. काय चुकलं असेल तर समजून घेतो मी.
प्रियंका पाटील नाही दिसत. हे SGR नियंत्रक सरना प्रियंका पाटील हो हो बट हे संदीप देशमुख 3882. हो हो जगदीश दादा, आलं लक्षात बटन.
हो हो जगदीश दादा.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. शक्त चॅट लाईव्ह संदीप देशमुख 3882. हो हो जगदीश दादा, आलं लक्षात. लाईव्ह चॅट शक्त तुझ कुमारी दादा, तुम्हाला दिसत नाही का हो बटन.
नाही हो पूजा ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा ताई, लाईव्हला लाईक करा. तुम्ही कुठून आहात पूजा ताई?
प्रियंका पाटील तुम्हाला भाऊ बहीण किती बटन.
आम्ही दोघं भाऊ आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बहिणी दोन, तसं 4-5 आहे.
अं?
एक बटन चॅट ने शे मा
कुठं? कुठं?
आण स थेट 12 6 आता पाहत आहे 6 लाईक.
अरे यार, आता का? जाऊ दे.
थेट.
करू आपण महालक्ष्मीच्या वेळेस व्हिडिओ तो.
रिटच कॅ माय मा श न चॅट पूजा कुमारी, तुम्ही कुठून आहात दादा? बटन सूचीमध्ये आहे 42 आयटम.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिदी, तुम्ही कुठून आहात पूजाताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
चॅट निर शे मा कॅ रि शॉर्ट आणखी श रि कॅ मा मा श नि चॅट हे प्रियंका पाटील, कोण आहे ती मुलगी? बटन.
ती काकाची मुलगी आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चलत काकाची तिकडे, म्हणजे इकडे राहायला आले, त्यांचं घर बांधणं चालू आहे, तर मग आमच्या इकडे चालेल. इथं गोडाऊन आहे, तिथं शेडमध्ये राहू राहिले ते.
हे पूजा कुमारी, मी नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुका बटन.
ओके ओके ताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शेवगाव तालुका, नितीन माझा मित्र आहे एक शेवगावचा, नितीन कातकडे म्हणून. त्याचं गाव नाही माहीत, आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये राहतो तो.
Savita Deshmukha, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, Patana.
Ram Ram पाहुणं, राम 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 Ram Ram Ram. या या या, बैलपोळ्याच्या शुभेच्छा भाऊ तुम्हाला.
सक्रिय कर DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू, मी सुद्धा शेवगाव बटन.
हो का डॉक्टर साहेब, या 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 डॉक्टर साहेबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. प्रियंका पाटील, शेती किती? बटन.
आज बघ 6-7 एकर आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट निर शे मा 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 शे निर chat.
अरे दाजी.
Savita Deshmukha, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes, face red droopy eyes.
काय रागाचे चित्र पाठवलं.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. प्रियांका, तुला काय करायचं शेती बीती विचारून बटन.
नाही, काही नाही ताई, ते विचारलं सांगावं लागतं, जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. पूजा कुमारी, सोनू दादा तुम्ही पण शेवगावच्या आहात का? बटन.
सोनू दादा, तुम्ही शेवगावच्या आहे का?
पूजा कुमारी, सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा बटन.
सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले काय पूजाताई म्हणता?
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू दादा नाही दीदी बटन.
दादा नाही दीदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दीदी जाऊ द्या, आपले सगळे सारखेच आहे, सांगावं लागतं.
चॅट परि निर शे मा माय कॅप आणखी श कॅ मा मा श निर च पूजा कुमारी, पण तुम्ही तर म्हणाला ना सोनू दादा मी शेवगावचा आहे बटन.
हो का?
सूचीमध्ये आहे 53 आयटम. चॅट निर शे मा माय कॅप रि शॉर्ट कॅ मा मा श चॅट सविता देशमुखा, 2 महिने आधी तर खूप अभिमान दाखवत होता तू आणि माझा नंबर आयडी पण ब्लॅक लिस्टमध्ये टाकून दिली आहे करून हाय करून टाकली बटन.
आहे ना ते. नाही, काढतो मी तुमचा आयडी.
सूचीमध्ये आहे 54 आयटम.
माझं डोकं सरकलं होतं, काय करू, सगळ्यांचेच टाकले त्यावेळेस.
सक्रिय करण्यासाठी डबल. शांताराम शिंदे, जय भीम भाऊ बटन.
जय भीम शांताराम दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कुठून आहेत दादा तुम्ही? चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
DR 3 सोनू. मी मुलगी आहे बाई बटन.
काय मुलगी येते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तुझ्या कुमारी. हो का सोनू ताई बटन.
हो का सोनूताई?
चॅट निर शे मा माय कॅमेरा बंद करा बटन.
डॉक्टर साहेबा, एखादं काम असेल तर बघा गड्या हॉस्पिटलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. माय मा चॅट तुझ्या कुमारी. सोनूताई तुम्ही शेवगावच्या आहात का बट.
सोनूताई तुम्ही
शांतराम शिंदे. भाऊ कर्जत तालुका अहिल्यानगर जिल्हा बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तुझ्या कुमारी. हो का सोनू शांत तू DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. हो बटन.
ए हौदातलं पाणी काढणं चालू आहे, विहिरीतलं पाणी.
सक्रिय कर DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. हा बटन.
हा.
सबीज देशमुखा. तुला माहित आहे मी ज्याच्या पण लाईव्ह मध्ये जातो त्यांच्यासाठी लकी होऊन जातो बटन.
हो हो, मी काढेले म्या, तुमचे टेन्शन न घेऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही माझा प्रॉब्लेम समजून घ्या हो दाजी, कारण की माझं डोकं लय सरकलं होतं त्या दिवशी एका माणसावर, मग मी सगळे सगळे ब्लॉक केले होते.
शांतराम शिंदे. तुमच्या गावचा बैलपोळा आहे बटन.
हो, आमच्या गावचा बैल पोळा आहे भो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईव्हला लाईक करा. जरा शांत डोक्यात चालला.
3 बटन. तुझ्या कुमारी. शेवगाव मध्ये कुठे ताई बटन.
शेवगाव मध्ये कुठे ताई?
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू. भगवान गड बटन.
भगवानगड.
तुझ्या कुमारी. अच्छा सोनू ताई तुम्ही पाथर्डी तालुक्यातील आहात का? मोहटादेवी तर माहीत असेल ना बटन.
अच्छा सोनूताई, तुम्ही पाथर्डी देवीच्या ना मोठा देवी माहीत असेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सतीशदादा ब्लॉग्स 9 7 बटन.
गुरुजी नमस्कार, सादर प्रणाम तुम्हाला आमच्या लाईव्ह वरती आल्याबद्दल सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सबीज देशमुखा. तुझं डोकं सरकलं होतं तर मी काय करू, मी काय लहान लेकरू आहे का माझ्यावर राग करायला बटन.
सगळेच काढले म्या.
DR 3 पूर्णविरामचिन्ह सोनू.
हं, हं.
हो बटन.
हो, जरा शांत बसा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नका हे करू, आले ना मला तेवढंच हे झालं.
सतीशदादा ब्लॉग्स. नमस्कार दिलीप कायसं है बटन.
काही नाही सर, सगळं ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमची तब्येत कशी आहे?
सबीज देशमुखा. आता मी तुझ्या लाईव्ह मध्ये येणार पण नाही बघ बटन.
मन बाबा, मग मी काय म्हणतो बाबा, मी तुम्हाला काही बोललो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सगळे सगळे ब्लॉक करून टाकले तुम्ही त्या दिवशी.
सतीशदादा ब्लॉग्स. बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिलीप भाऊ बटन.
तुम्हाला पण बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर.
चॅट प ने शे मा मा कॅप री 8 8 2 आता पाहत आहेत 7 लाईक 18 मिनिट थेट स आय श कॅ मा मा श चॅट सतीशदादा ब्लॉग्स. अरे मित्रांनो नाराज होऊ नका, आमच्या दिलीप भाऊवर चांगला पोरगा आहे बटन. सूचीमध्ये आहे 73 आयटम.
जाऊ द्या सर, मला आहे ना त्या दिवशी गुस्सा आला तर मग मी सगळ्यांनाच ब्लॉक करून टाकलं होतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सबीज देशमुखा. ही माझी लास्ट वाली कमेंट आहे बटन.
ओके ओके, काय हरकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुम्हाला ब्लॅक म्हणजे काढलेले का काढतोय.
चॅट निर श मा कॅ आ स थेट 3 आता पाहत आहेत, 7 लाईक.
मी कोणाला असं तकलीफ देणारा माणूस नाहीये. मला तकलीफ झाली म्हणून मी सगळ्यांचेच हे करून टाकले. राम राजा राम.
1 थेट आ कॅ शे chat Amol blogs hi button सॅटच दादा ब्लॉग्स सविताताई रागवू नको थांब.
hi Amol दादा.
अमोल ब्लॉग्स हाय बटन.
अमोल दादा, कुठून आहात तुम्ही?
अमोल ब्लॉग्स काय चाललंय मग भावा बटन.
काही नाही भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असा सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
सॅटच दादा ब्लॉग्स अरे पण कशाला राग मध्ये कोणाला ब्लॉक नाही करायचा दिलीप भाऊ बटन.
नाही नाही, कसं असतं, जाऊ द्या सर, काय करावं आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर्माण चॅट अमोल ब्लॉग्स मी अहिल्यानगर जामखेडचा आहे बटन सूचीमध्ये आहे 79 आयटम.
मी कारण कोणाला ब्लॉक नाही केलं. ओके ओके दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अमोल दादा, लाईव्हला लाईक करा.
अमोल ब्लॉग्स तुमच गाव कोणत आहे बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय चॅट पर्याय शेअर मा मा कॅप आणि थेट 20 मिनिट 4 आता पाहत आहेत, 7 लाईक.
लाईक करा अमोल दादा, लाईव्हला लाईक केले नसेल तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
0 आता पाहत आहेत, 7 लाईक.
शांताराम शांताराम भोंते गेले वाटतं.
20 0 आता पाहत आहेत, 7 लाईक. 20 मिनिट थेट
तुम्हाला सगळं किस्सा सांगतो गुरुजी नंतर तुम्हाला.
आणि कॅ मा मा चॅट सॅटच दादा ब्लॉग्स जाऊ दे झालं तर आता सर्वांना परत प्रेमाने निमंत्रण द्यायचं बटन सूचीमध्ये आहे.
हो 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 गुरु, हो गुरुजी.
अमोल ब्लॉग्स 29 ला मुंबईला येणार आहेत का तुम्ही बटन.
अहो येऊ ना हो दादा, आपल्याला तर दिसत नाही पण आपल्याला आरक्षण तर पाहिजेत ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सबीज देशमुखा ज्या दिवशी हा रागाचा होता मला वाटत होते की मी मेंबरशिप घेणार होतो पण आता घेणार नाही बटन.
अहो काय तुम्ही जाऊ द्या ना, कशाला नाराज होता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मला काय आहे ना, मी तुम्हाला ही आयडिया आहे, ही आयडिया आहे माझ्याकडं म्हणलं. जाऊ द्या, एवढा गुस्सा नसतो लगे.
अमोल ब्लॉग्स हा भावा मानल तुला बटन. सबी अमोल ब्लॉग्स हा भावा मानल तुला बटन.
हो.
चॅट निर शे मा माय कॅ री शॉ आणि
मुंबईला मोर्चा आहे, आरक्षण भेटलं पाहिजे. अपंग आहे पण आरक्षण तर पाहिजेतच.
स थेट 1 1 आता पाहत आहेत, 8 लाईक. 1 थेट आणि शॉ री मा मा च अम सबीज अमोल ब्लॉग्स हा भावा मानल तुला.
एखादा सोबती पाहिजे हो दादा असं.
चॅट पर्याय bot chat filter bot chat निवड रद्द केली आहे. टॉप मिस यूट्यूब चॅट शक लाईक अमोल ब्लॉग्स हा भावा मान लाईक चॅट निर शे मा कॅ श आ स थेट 1 1 आता पाहत आहेत, 8 लाईक.
तुम्हाला नाही ब्लॉक, तुम्हाला काढून टाकतो मी, शांत बसा फक्त तुम्ही.
तुम्हाला निळे देतो मी, त्या आयडीला तुम्ही काढू शकता.
2 आता पाहत आहेत 8 लाईक.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
रिटच सु शॉर्ट आणि थेट 5 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
बा थे स I श री कॅ माय मा शे चॅट सविता देशमुखा BYY button सूचीमध्ये आहे 55 आयटम.
बरं बरं, बाय बाय.
चॅट निर शेअर मा मा श आ थे ते 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
तू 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 ज्यादा चुनरी.
23 मिनिट 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
ला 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 चुनरी ला. एक खेळ खेळू. एक माणूस जिवंत करू.
23 1 आता पाहत आहेत 8 लाईक. थेट आ श कॅ म म श च सविता शब्द लाईव्ह श च निर श म कॅ आय स थेट चो 1 आता पाहत आहेत 8 लाईक.
पटापट कमेंट करा भावानो.
चो थेट स आय श म म श न च विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल राम राम भाऊ बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम.
हा. राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाय बाय सर्वांना.
चॅट निर श म विकास चॅट श मा माय कॅम री शॉर्ट आणि समाप्त आणि श री कॅ मा मा श च विकासाप्पा अंडरस्कोर ऑफिशियल मस्त ऊन पडल बटन सूचीमध्ये आहे 58 आयटम.
हो दादा, ऊन पडलं. बाय बाय, भेटूया दादा.
सक्रिय करण्या शर्यत अपडेट जेवलास का बटन.
हो दादा, झालं.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Cycle bye bye.
Chat निर शेअर मा मा री शॉर्ट आय सम थेट समाप्त.
काय रे?
तुम्ही ठीक आहे.